सिन्नर तालुक्यातील नळवाडी येथील नळराज ऋषी बचत गट आणि सह्याद्री युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी भूमिपुत्र छबू कांगणे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कांगणेंसह महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. तालुक्यातील भूमिपुत्राचा वंजारी महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर वर्णी लागत त्यांना महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचे उपाध्यक्ष पद मिळाले. उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी असताना त्यांनी वंजारी महासंघाचे कार्य महाराष्ट्रभर विविध जिल्हा, तालुका व गावांमध्ये जात जनतेला समजावून सांगत त्या कामाचा प्रचार व प्रसार केला. याच कार्याची दखल घेत राज्याचे अध्यक्ष गणेश खाडे यांनी त्यांची महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. या आनंद प्रित्यर्थ तालुक्यातील समाजाने त्यांचा नागरी सत्कार घडवून आणला आहे. तसेच नळवाडी येथील नळराज ऋषी बचत गट आणि सह्याद्री युवा मंच यांनीही त्यांना गावात बोलावून नागरी सत्कार केला. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी त्यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. कांगणे व महासंघाचे पदाधिकारी हा सत्कार समारंभ पाहून भारावून गेले. या प्रसंगी विविध मान्यवरांनी त्यांचे विचार व्यक्त केले.
उगवली तेरा तारीख वार शनिवार, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट. वंजारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष पद चांगले, प्रदेश उपाध्यक्ष पद चांगले, ज्यांना लाभले त्यांचे नाव साहेब आहे ओ छबू कांगणे, साहेब आहे ओ छबू कांगणे. नळवाडी गावी यावे असे लागले सर्वांना, या नळवाडी गावी यावे असे लागले सर्वांना. छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट. श्रद्धा विनम्रता आपुलकी मनात ठेवून माणूस की, मनात ठेवून माणूस की, जनसेवेला जनसेवेला वेळेच बंधन नसावं. छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट. नळवाडी गावाला लागलाय धार्मिक वारसा, अहो गावाला या लाभला धार्मिक वारसा. युट्यूब मध्ये बघा समधरण आरसा, युट्यूब मध्ये बघा समधरण आरसा. साईनाथ भालेराव चॅनल सर्च करून बघा आज, साईनाथ भालेराव चॅनल सर्च करून बघा आज. छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट. नळराज ऋषी बचत गटाच्या संमतीने, नळराज ऋषी बचत गटाच्या संमतीने, मारुती मामा दराडे ग्रुप मंचच्या वतीने, मारुती मामा दराडे ग्रुप युवा मंचच्या वतीने.
आयोजिला कांगणे साहेबांचा हा सत्कार, आयोजिला कांगणे साहेबांचा हा सत्कार. छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट. सामान्य जनतेच्या सुख दुःखात सामील होणारे असे हे साहेब, सामान्य जनतेच्या सुख दुःखात सामील हे होणारे, सर्वांकडे समानतेने बघा हे कायम पाहणारे, सर्वांकडे समानतेने बघा हे कायम पाहणारे. कवी उद्धव भालेराव म्हणे दीर्घ आयुष्य लाभो छान, कवी उद्धव भालेराव म्हणे यांना दीर्घ आयुष्य लाभो छान. छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट. उगवली तेरा तारीख वार आजचा शनिवार, उगवली तेरा तारीख वार आजचा शनिवार. श्री छबू कांगणे साहेबांची पाहत होतो वाट, छबू कांगणे साहेबांची पाहत.
शेठ कांगणे तसेच त्यांच्यासोबत आलेले सर्व सत् म्हणजे कार्यकर्ते आणि समाज बांधव यांचं आपण आपल्या बचत गटाच्या मार्फत सत्कार केला, त्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी समस्त बचत गट आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळ यांचा आभार मानतो. कारण आपल्या समाजाचा माणूस जर पुढे जात असेल आणि त्याला प्रेरणा देण्यासाठी किंवा त्याच्यासोबत आपण आहोत हे दाखवण्यासाठी आज तुम्ही जरी बोलत असले की नळवाडी गाव हे कानाकोपऱ्यात आहे, पण नळवाडी गावचे एक भूषण म्हणजे तुम्हाला सांगतो की नळवाडी गावातून अनेक तरुण असतील किंवा अनेक युवक असतील किंवा अनेक सेवाज्येष्ठ असतील, वेगवेगळ्या सेवेत कार्यरत आहेत. पोलीस क्षेत्र असेल, शिक्षक असेल, विविध क्षेत्रामध्ये नळवाडी गावाचे चांगलं नाव आहे आणि बागायतदार गाव म्हणून या गावाचं नावलौकिक आहे. या गावामध्ये माझे देखील खूप नातवाईक नातेवाईक आहे. समोर बसलेले भीमराज दराडे हे माझे मामे भाऊ आहेत आणि मला अभिमान वाटतो की अशा चांगल्या गावाने आज आपला सत्कार ठेवला आणि आपल्या समाजाचा भूषण छबूशेठ कांगणे यांच्या पाठीवर आपण शाबासकीची थाप दिली आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली. असं काम करण्याचं मोठं मन लागतं आणि ते मन आपण नळराज जोशी बचत गट आणि समस्त ग्रामस्थ उपस्थित राहून आपण त्यांचा सत्कार केला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद देतो.
आमचे परममित्र श्री छबू कांगणे साहेब यांची मागच्याच आठवड्यामध्ये त्यांनी बीड दौरा केला. बीड असेल, करमाळा असेल, सोलापूर असेल, नगर, आणि त्या दौऱ्यामध्ये दोन हजार वीस मध्ये जी निवड होती त्या निवडबद्दल ते उपाध्यक्ष होते महाराष्ट्र राज्याचे आणि मग खाडे सर आमचे स्थापक अध्यक्ष, त्यांनी बैठक घेतली आणि मग त्यांची या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी एकमताने निवड केली आणि त्यांनी ते काम चालू ठेवलं. कांगणे साहेबांनी मुंबई असो, भाऊ पालघर असो, कल्याण असेल, आपले पनवेल असेल, ताडदेव मंत्रालय, सगळीकडे आम्ही कार्यक्रम घेतले दोन हजार वीस मध्ये.
आणि आमचे कार्यक्रम कुठल्या समाजाच्या विरोधात नाही भाऊ. आणि खरंच आज सगळ्यांच्या हृदयापासून परत एकदा धन्यवाद. असं प्रेम असू द्या. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नळराज ऋषींच्या पादस्पर्शाने पवित्र झालेले असे गाव. गावात पदार्पण करतानाच मला साऊथला जाताना पाताळगंगेचे दर्शन होतं. या गावातील धार्मिकता, या गावातील संस्कृती, हे गाव नेहमीच समाजासाठी असेल, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी असेल, धार्मिक कार्यासाठी असेल, तालुक्यातील आपल्या समाजाच्या ग्राउंडवर जो सप्ताह होतो त्या सप्त्यात सुद्धा आपले नळवाडी गाव एकदम अग्रेसर असतं. आज मी तर धन्य झालो. कांगणे साहेबांच्या बरोबर मी आज आठ दिवसापासून फिरतोय. अतिशय तळमळीचं आणि समाजासाठी या माणसाने वाहून घेतलंय. गेल्या दोन वर्षापासून स्वतःचा पैसा खर्च करून स्वतःची गाडी, स्वतःचा सर्व परिवार आणि समाजाची इतकी इतकी तळमळ, इतकं स्वतःसाठी इतकं वाहून घेतलंय, समाजासाठी इतकं वाहून घेतलंय. असं आज कांगणे साहेबांना तुम्ही खऱ्या अर्थाने एका विशिष्ट उंचीवर नेऊन त्यांचा तुम्ही सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या गावचे प्रथमतः स्वागत करतो, आभार मानतो. तुमच्या गावचा मी आज माझा पण इथं सत्कार झाला, मी आयुष्यभर तुमच्या गावचे ऋण कधी विसरणार नाही. आणि माझ्या वतीने, माझ्या परीने जेव्हाही आपल्या गावासाठी काही पण योगदान द्यायची वेळ आली किंवा तुम्ही जेव्हा हाक माराल तेव्हा कुठेही उभे राहण्याची वेळ आली तर आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी कायम हाकेला हजर राहू अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नळवाडी गावामध्ये नळऋषी बचत गटाच्या वतीने महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय छबुराव कांगणे पाटील यांचा आज या ठिकाणी छोटेखानी सत्कार झालेला आहे.
इकडे ये ना प्रकाश.
तो सत्कार त्यांनी आणि त्यांच्या बाकीच्या कार्यकारी मंडळांनी या ठिकाणी आमच्या नळराज ऋषी बचत गटाच्या वतीने जो सत्कार त्यांचा केला तो त्यांनी स्वीकारला. त्याबद्दल त्यांचं आमच्या नळवाडी गावाच्या वतीने आणि आमच्या नळराज ऋषी बचत गटाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या स्वागतच्या कार्यक्रमाच्या दरम्यान त्यांनी आमचे मित्र या नळराज ऋषी बचत गटाचे संस्थापक अध्यक्ष मारुतीराव दराडे यांना सिन्नर तालुका वंजारी महासंघाचं तालुका अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशीच त्यांची कृपादृष्टी, अशीच माया आमच्या नळवाडी गावावर त्यांनी ठेवावी आणि आमच्या विकास कामात, आमच्या अडचणीत त्यांनी मदत करावी. आणि त्यांनी जो आमच्याकडून पदाधिकारी या ठिकाणी अपेक्षित केला तो पदाधिकारी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करीन असं आश्वासन आमच्या गावाच्या वतीने आणि आमच्या बचत गटाच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज नळवाडी गावामध्ये वंजारी समाजाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय छबुरावजी कांगणे साहेब यांनी भेट दिली. त्या भेटीला सर्व नळराज ऋषी बचत गट व सर्व गावाच्या वतीनं मी त्यांचे जाहीर अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांनी मला जी तालुक्याची जबाबदारी दिली अध्यक्षपद, त्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी ती यशस्वीपणे पार पाडेल अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
सन्माननीय आदरणीय छबुरावजी कांगणे साहेब यांच्या सत्कारासाठी आपल्या ह्या नळवाडी गावचं नळराज ऋषी बचत गट हे जे तरुण मित्रमंडळ आहेत यांनी अतिशय सुंदर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी या अभंगवाणीप्रमाणे आदरणीय छबुराव कांगणे साहेबांनी आपण त्यांच्या सत्काराला या ठिकाणी त्यांना बोलवलो, परंतु आले आणि जाता जाता त्यांनी आमचे लहाने बंधू मारुतीराव दराडे या बचत गटाचे जे अध्यक्ष आहे त्यांनाही ते अध्यक्षपद देऊन गेले. म्हणजे एक आश्चर्य बाब आहे. संत जनतेच्या कल्याणासाठी येतात, तसा हा थोर समाजसेवक, देशभक्त अशा ह्या माणसाला दीर्घ आयुष्य आणि सुखाचे समृद्धीचे भरवडे जावो असे मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि त्यांच्याबरोबर आलेली जी टीम आहे, विलासभाऊ असतील, त्यांचे सहकार्य मेघाताई असतील, या सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो.
गावामध्ये छबुशेठ कांगणे वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष यांनी यांचा सत्काराचा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांनी एकदम जोरामध्ये आज संपन्न केला आणि त्या माध्यमातून छबुशेठ कांगणे आज वंजारी समाजामध्ये आम्ही बघतोय गेली दोन वर्षापासून तळागाळामध्ये फिरताय, प्रत्येक गावामध्ये जाताय, समाजाला एक संघ करण्याचं काम करताय आणि त्या वंजारी महासंघाच्या माध्यमातून उद्या आपला समाज हा असाच एक संघ राहण्याकरता आपल्याला प्रत्येक गावामध्ये ते शाखा ओपन करणार आहे, कार्यकर्त्यांचं जाळं तयार करणार आहे. आणि यापुढे वंजारी महासंघाचा उपदेश फक्त सत्कार वगैरे नाही राहणार, पण आपल्याला त्या माध्यमातून आपल्या समाजाची ताकद महाराष्ट्रामध्ये किती आहे ती दाखवून द्यायची आपल्याला. आणि आपल्या समाजावर जो वारंवार अन्याय होतो, राजकीय राजकारणात होतो, समाजकारणात होतो, आपल्याला मंत्रिपद वगैरे बऱ्याच गोष्टीमध्ये अन्याय होतो, तर आपली अशीच ताकद मुंडे साहेब गेल्यामुळे आपली एक पोकळी तयार झाली. पण या मराठा आपल्या वंजारी महासंघाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला ही एक ताकद एक संघटित करायची आहे. आणि छबुशेठ कांगणे हे खरोखर खाडे सरांनी छबुशेठ कांगणेंना महाराष्ट्राचं उपाध्यक्षपद देऊन खरोखर एक तळागाळातल्या कार्यकर्त्याचा सन्मान केला. आणि त्यांना हे पण माहिती आहे का ह्या कार्यकर्त्याला संधी दिल्यामुळे ते खरोखर संधीचं सोनं करताय. त्यांनी आज पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बीड असो, सोलापूर असो, मुंबईचा परिसर असो, अलिबाग असो, पनवेल असो, सगळीकडे त्यांनी जाळं उभं केले आणि असंच जाळं ते उभं करत राहणार आहे. त्यांच्या कार्याला आपण पाठिंबा द्यायचा आणि आज आपला सगळ्यांचा सत्कार केला संघाच्या कार्यकर्त्यांचा, परत नळवाडीकरांचे जाहीर आभार, धन्यवाद सगळ्यांना.
महाराष्ट्र उत्तर प्रदेशवर निवडणूक झाले निवड झालेले छबू कांगणे साहेब यांचे सर्व नळवाडीच्या वतीने अभिनंदन व स्वागत करते आणि त्यांनी त्यांचा सत्कार ठेवला त्याबद्दल पुनश्च त्यांचे आभार मानते. आणि आम नळवाडी गावासाठी, माझ्या गावासाठी काही असो, कोणतीही बाब असो, कोणती अडचण आली तर त्यांनी निसंकोचपणे मला कधी फोन केला आणि सांगितलं तर मी नक्कीच तत्पर राहील आणि कार्यरत राहील. आणि आपल्या गावाचा विकास होणं आणि करणं यात खूप फरक आहे, हे मी आज बोलून नाही दाखवत, करून दाखवल. आणि सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा मी छबू कांगणे साहेबांचं स्वागत आणि धन्यवाद सगळ्या ग्रामस्थांना.
आज या ठिकाणी मला सत्कारासाठी बोलवलं आणि कांगणे साहेबांचा सत्कार आणि त्यांना भेटण्याचे जे योग आले त्याबद्दल सरा सर्वांचा आभार. सांगण्यासारखं बरंच काही आहे, परंतु थोडक्यात सांगेल की सर्वप्रथम बचत गट ही संकल्पना गावात घेऊन आले. त्यावेळेचं गाव आणि आज बघितलेलं गाव यामध्ये खूप फरक पडतो आहे आणि विकास होताना दिसतो आहे. याचा खरंच खूप अभिमान वाटतो, कारण की या गावाची सुनबाई या नात्याने सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी कांगणे साहेबांचा सत्कार करते आणि असंच यापुढे गावाकडे लक्ष असू द्या हे मी सांगते. आता मी सध्या सिन्नर पोलीस स्टेशन येथे महिला समुपदेशन केंद्राची समुपदेशक म्हणून काम बघते. तर या ठिकाणी या ठिकाणी आम्ही महिलांचे जे कौटुंबिक प्रश्न आहे आणि त्या कौटुंबिक प्रश्नातनं जेव्हा कोर्टापर्यंत त्यांना जायची वेळ येते, अशा वेळेस समुपदेशनाच्या माध्यमातनं त्यांचे जे कौटुंबिक वाद आहे हे मिटवण्याचा आणि समझोता घडवून आणण्याचा, म्हणजे कुटुंब संस्था विस्कळीत होऊ नये यासाठी आम्ही मुख्य काम तिथे समुपदेशक या नात्याने करते. त्याचप्रमाणे यापुढे गावामध्ये गावची सुनबाई या नात्याने मी नक्कीच इथे मदत करणार आहे आणि तीही संधी मला गावाने दिलेली आहे आणि यापुढेही देतील यात काही शंका नाही आहे. आणि या या ठिकाणी मी मारुती भाऊंचं अभिनंदन करते. तालुका अध्यक्षपद त्यांना भेटलेलं आहे, त्यांचंही अभिनंदन करते. कांगणे साहेबांचंही पुन्हा एकदा अभिनंदन करते आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांचे अभिनंदन करते. धन्यवाद.
आता आठ दहा दिवस झाले त्यावेळेस मला आपल्या मामांनी फोन केला होता, मला तुमचा सत्कार करायचा आहे. मी भरपूर ठिकाणी फिरलो, सत्कार केले, मोठे मोठे कार्यक्रम केले आणि मोठे आपला समाज महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठा आहे. पालघर, मुंबई, बीड सर्व सर्व ठिकाणी गेलो. मोठा समाज, मोठा सत्कार केला माझा. त्यानंतर तालुक्यात आल्यावर धोंडोरीमध्ये सत्कार केला. त्या गावामध्ये माझी समाजाने नाही, दुसऱ्या समाजाच्या लोकांनी माझा सत्कार केला. कारण कसं आहे, कोणाचं काही काम अडलं तर त्या ठिकाणी मी धावून जातो आणि काम करतो. कोणाला काही मदत लागली तर त्या ठिकाणी शंभर टक्के मदत करतो मी संघाच्या वतीने. आणि आत्ताच यांच्या सानप सरांनी सांगितलं, त्यांच्या वाचनालय खोलाचे वाचनालयासाठी आम्ही निधी आणण्याचा प्रयत्न करू राहिले आणि वंजारी महासंघाच्या वतीने त्यांना आम्ही खुर्च्या टेबलची पण मदत देणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर आम्ही बीड याला गेलो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला पण वंजारी समाजाचं मोठं धर्मशाळा आहे. ती धर्मशाळा म्हणजे काही कोटी रुपयाची धर्मशाळा आहे. त्या धर्मशाळेला कुठल्याही समाजाच्या नेत्यांनी कुठल्याही काही काम नाही केले. ती धर्मशाळा जाऊन मी ती जाऊन तिथून बघितलं, आम्ही धर्मशाळा आम्ही गेलो होतो, अक्षरशः डोळ्यात पाण्याला माझ्या एवढा दिवस ते नेते काय करत होते, मग समाजाचं काम तर केलं पाहिजे का नाही, बरोबर का नाही? आणि असं नंतर मग ते आता त्यांना धर्मशाळेसाठी पण आम्ही मदत देणार आहे. तुम्हाला काही लागली कशी मदत तर आम्ही शंभर टक्के वंजारी महासंघाच्या वतीने शंभर टक्के मदत करू. आता मारुती मामांना आज या ठिकाणी त्यांचं मी त्यांना म्हणून तुम्हाला तालुक्याची पद देतो, त्यांचं काम चांगलं आहे. मला चार ठिकाणी मी गावात विचार केला, विचार लोकांना कसे येते, ते मला एकदम जोरात आहे. आणि दराड साहेब दराड साहेब म्हणते तुम्ही काही बघू नका माझ्याबद्दल, एकदम जोरात काम आहे आणि खरोखरच काम जोरात आहे. आज त्यांना सिन्नर तालुक्याचा अध्यक्ष मी करीत आहे. वंजारी महासंघाच्या वंजारी महासंघाचा सिन्नर तालुका अध्यक्ष त्यांना आज मी जाहीर करतो आणि ते शंभर टक्के तालुक्यामध्ये फिरतील, कामं करतील. फक्त कामं करा समाज एवढी मला विनंती आहे, बाकी काही नाही, लोकांचे कामं करा.
या प्रसंगी आर के सांगळे, विलास सांगळे, विलास दराडे, दीपक मुंढे, संजय सानप, बाळासाहेब सानप, भारत दराडे, सुभाष दराडे, सुदाम दराडे, बन्सी नायकवाडी, भीमराज दराडे, रामकृष्ण वाघ, मेघा दराडे, संगीता चौधरी आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.